नाशिक महानगरपालिका हद्दीतील म्हसरूळ परिसरातील मोराडेनगर प्रभाग क्रमांक एक मधील नागरिक आता रस्त्याच्या समस्याने चांगलेच हैराण झाले. या नागरिकांनी आता महानगरपालिकेकडून आठ दिवसात हा रस्ता व्यवस्थित न केल्यास उपोषणाला बसणार असल्याचाही इशारा दिलाय. मोराडेनगर प्रभाग क्रमांक एक मधील नागरिकांच्या रस्त्याबाबतच्या तक्रारी आपण पाहूया नेमक्या काय आहेत.
नमस्कार, अ, माझं नाव शर्मिला शिंदे असून मी या एरियामध्ये मोर मोराडे नगरमध्ये गेल्या तीन वर्षांपासून राहते. मात्र अद्यापर्यंत इथे कोणत्याही प्रकारच्या मूलभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या गेल्यात नाही. अ, या याची कंप्लेंट आम्ही तीन वेळा ऑनलाईन पण नोंदवली आहे आणि अ, प्रत्यक्ष फोन करून पण कळवलं आहे, पण तरी पण अजून पण कोणाचीही व्हिजिट झाली नाही किंवा कोणी त्याबद्दल क दखल घेतली नाही. अ, रस्त्याचं काम असो, स्ट्रीट लाईट असो किंवा पाण्याची समस्या असो, अ, श्वानांचं जसं इथे अ, खूप साम्राज्य झालं आहे, त्याच्याने अ, भरपूर अ, म्हणजे त्रास होतो. अ, त्यानंतर अ, आम्ही अ, स्वतः यावर्षी अ, गुडघ्यापर्यंत नाल्या इथे झाल्या होत्या, तर त्यासाठी वर्गणी काढून प्रत्येकी पंधराशे रुपये वर्गणी काढून पन्नास ते साठ हजार रुपये जमा करून अ, ते काम करण्याचा पण प्रयत्न केला, पण त्यालाही सफलता नाही आली. तर विनंती अशी आहे की अ, या सगळ्या गोष्टीची दखल घ्यावी आणि याच्यातून आम्हाला मार्ग काढून द्यावा. ग गीते साहेबांना सुद्धा ही गोष्ट मी कळवली होती, कारण ते माझ्या रिलेटिव्हमध्ये येतात, पण ते तिथूनही काही मदत झाली नाही, कारण त्यांचा हा एरिया येत नाही असं सांगितलं गेलं. आणि अ, माने सरांना पण सांगून झालं, पण त्यांच्याकडूनही काही रिस्पॉन्स आला नाही.
दररोज मुलांना स्कूल बससाठी लेट होतो. इथून जाताना सोडवताना आम्हाला दररोज लेट होतो. आम्ही ऑफिसला जातो, ऑफिसला जाताना पण आम्हाला दररोज लेट होतो आहे. खूपच जास्त खराब झाला आहे रस्ता. शेवटी आम्ही वर्गणी करून ते सगळं नीट करायचा प्रयत्न केला, पण तो पण असफल झाला. म्हणून आमची सगळ्यांची विनंती आहे की लवकरात लवकर रस्ते, स्ट्रीट लाईट आणि पाण्याची तेवढी सोय करावी.
आमचे ज्येष्ठ मान लोकांचे इतके हाल होऊ राहिले आहे, तर आता आम्हाला पर्याय नाही राहिला. पर्याय एकच आहे का आता आठ दिवसाच्या आत हे आमचं निर्णय घेतला तर ठीक, नाही तर आता आम्हाला उपोषणाला बसल्याशिवाय पर्याय नाही आहे.
मध्ये रोडची खूप दुरावस्था झालेली आहे. आमच्या येथे प्रभाग क्रमांक एकमध्ये नगरसेवक अरुणजी पवार, भानसे मॅडम, गणेश गणेशजी गीते हे नगरसेवक असून त्यांनी ह्या आमच्या मोराडे नगरमध्ये कुठले वारंवार त्यांना आम्ही सांगत आलो, त्यांनी कुठे कुठल्या प्रकारचे लक्ष दिलं नाही. हे रोड खराब असल्यामुळे शाळेतल्या विद्यार्थ्यांचे येण्या जाण्याचे खूप गैरसोय झालेले आहे आणि इकडं जेवढे वृद्ध आहे त्यांना येण्या जाण्यासाठी खूप त्रास होत आहे. इकडं ड्रिने ड्रेनेज तर आत्ता झालेले आहे. त्यानंतर पाण्याची लाईन नाही, दुसरी गोष्ट स्टेट लाईटी नाही. त्याच्यामुळे आम्ही वर्गणी काढून इथं मोठमोठ्या नाल्या पडल्या होत्या. प्रत्येक घरातून दोन दोन हजार रुपये वर्गणी काढून असे सत्तर ऐंशी हजार रुपये जमून आम्ही स्वतः नाल्या बुजवल्या.
आणि खूप चिखल झालेला आहे आणि नगरपालिकेला दोन ते तीन वेळा ऑनलाईन कंप्लेंट पण टाकलेली आहे. लेखी स्वरूपात आयुक्त साहेबांना आम्ही लेटर पण दिलेले आहे, तरी त्यांनी कुठल्याही प्रकारची काळजी घेतलेली नाही. तीव्र आंदोलन करू. सगळ्या महिला ज्येष्ठांच्या वतीने आमचे तीव्र हे आहे.
<clears throat> मौजे मोराडे नगर या परिसरातील रस्त्यांची अतिशय दुरावस्था झालेली आहे. वारंवार निवेदन देऊनसुद्धा या रस्त्याची रिपेरिंग अथवा या रस्त्याचं काम पूर्ण होत नाही. स्ट्रीट लाईट नाहीत, कुठल्याही प्रकारची सुविधा नाही. जवळजवळ शंभर ते सव्वाशे कुटुंब या परिसरात राहतात आणि या रस्त्यावरून ये जा करतात. दर दिवशी या ठिकाणी या चिखलातून अपघात होतात. शाळेतल्या मुलांना स्कूल बस येत नसल्याने चिखलातून पायवाट करत त्यांना त्या रस्त्यापर्यंत जावं लागतं आणि मग शाळेत उशिराने पोचावं लागतं. दर दिवशी या समस्या आम्हाला उद्भवत आहेत. विशेष करून रात्रीचा चोरांचा सुळसुळाट आहे, श्वानांचं या ठिकाणी फार गर्दी आहे. रात्री बेरात्री लाईट नसल्यामुळे, स्ट्रीट लाईट नसल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात संकटांना या ठिकाणी आम्हाला सामोरं जावं लागते. गेल्या दोन महिन्यापासून, पावसाळा सुरू झाल्यापासून दर दिवशी आम्ही अतिशय मोठ्या मोठ्या संकटांना सामोरे जातोय. या रस्त्यातून पायवाट काढताना अक्षरशः आमचे जीवास जीवावर येत आहे आणि ही परिस्थिती आम्ही सगळ्याच्या सगळे लेखी निवेदनात माननीय आयुक्त साहेबांना पण कळवलेलं आहे आणि या निवेदनाची प्रत माननीय राहुलभाऊ ढिकले साहेब आमदार, त्याचप्रमाणे माननीय राजाभाऊ वाजे साहेब खासदार या दोघांनाही या प्रतीचे नमुने दिलेले आहेत. आयुक्त साहेबांना हे निवेदन दिल्यानंतर आयुक्त साहेबांच्या माध्यमातून लवकरात लवकर काम होईल अशी अपेक्षा होती. मात्र आज गेले एक महिन्यापासून तीन जुलैला निवेदन दिलेलं आहे, तीन जुलै दोन हजार चोवीस, एवढ्या दिवसानंतर सुद्धा या रस्त्याची रिपेरिंग झालेली नाही. इतकी भयानक परिस्थिती आहे की कुठल्याही क्षणी आता या महिला ज्या बाहेर प्रवासाला जातात किंवा काही ने आण करण्यासाठी जातात तर स्कूटीवर त्यांचे अपघात होतात. मुलांना शाळेत जाण्यासाठी शक्य होत नाही. इथून जे स्थानिक प्रवासी आहेत, म्हातारे आहेत, यांना सुद्धा या रस्त्यातून चालता येत नाही. अशी भयानक परिस्थिती आहे. कुठल्याही सुविधा या ठिकाणी नाही आणि आमच्याकडून मात्र नगरपालिकेने सगळे कर घेतलेले आहेत. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा कर बाकी नाही, तरीसुद्धा रस्ते होत नाही, स्ट्रीट लाईट नाहीत, गटारी नाहीत, कुठल्याही प्रकारची सुविधा या ठिकाणी प्राप्त होत नाही. म्हणून माझी या ठिकाणी प्रशासनाला विनंती असेल, या सर्व ग्रामस्थांच्या वतीने, मोराडे नगरच्या सर्व रहिवाशां रहिवाशांच्या वतीने, महिलांच्या वतीने माझी या ठिकाणी प्रशासनाला विनंती आहे की या ठिकाणी रस्ते, स्ट्रीट लाईट आणि भुयारी गटारी तात्काळ व्हाव्यात. कमीत कमी या ज्या ग रस्त्याची दुरावस्था आहे ही तरी तात्काळ एवढ्या चार पाच दिवसात ती रिपेअर व्हावी, अन्यथा आम्ही सर्व ग्रामस्थ नगरपालिकेसमोर उपोषणाला बसणार आहोत. हा प्रश्न न सुटल्यास आम्ही तीव्र आंदोलन छेडू अशी या ठिकाणी तुमच्या मीडियाच्या माध्यमातून प्रशासनाला मी विनंती करत आहे. या ठिकाणी अद्यापपर्यंत कोणीही आलेलं नाही, कुठल्याही अधिकाऱ्याने कुठलीही व्हिजिट केलेली नाही. आम्ही निवेदन दिल्यानंतर कार कारवाई होईल अशी अपेक्षा होती, मात्र तसं काही झालेलं नाही.
म्हसरूळ परिसरातील मोराडेनगर भागात रस्ता, गटारी, स्ट्रीट लाईट सुविधा उपलब्ध नसल्याने संतप्त नागरिकांनी नाशिक मनपा आयुक्त यांना वारंवार निवेदनही सादर केलंय. मात्र मनपा आयुक्तालयाकडून कुठलीही दखल घेण्यात आलेली नाही. यावेळी सुधाकर मोराडे, पृथ्वीराज शिरसाट, दीपक आहिरे, किशोर आहिरे, मच्छिंद्र खैरनार, नंदू विश्वनाथ कस्तुरे, कमलेश कुमार यादव, भास्कर मोराडे, दिलीप मोराडे, बबन कृष्णा मोकाट, गजानन ढाकरके, संजय चंद्रात्रे, राहुल साळुंके, बाळासाहेब नन्नावरे, सागर चंद्रात्रे, संतोष फडोळ, प्रणव सुधाकर मोराडे, राहुल मोराडे, रोहित मोराडे, अभिषेक विलास पवार, राकेश देवरे, मंगेश देवरे, विलास पवार, बाळासाहेब आहेर, वेदांत शिरसाट, विनोद मोराडे, दिलीपराव आढवणे, देविदास रोरेर, सुरेश वाघ, मनीष वाघ, रोहन वाघ, दीपक माळी, त्याचबरोबर शर्मिला संदीप शिंदे, रेवती मोरे, दीपाली नंदू कस्तुरे, स्वाती दाजीबा ढाकरके, महानंदा ढाकरके, ज्योती ढाकरके, रुबीदेवी, मनीषा संजय साळुंके, सुमन जावळे, कल्पना वाघ, श्वेता वाघ, विद्या माळी, विशाखा पवार, योगिता पवार, जान्हवी शिरसाट, मनीषा मोराडे, संगीता मोराडे, भारती मोराडे, अनुसया मोराडे, निकिता मोराडे, श्रद्धा मोराडे, पल्लवी मोराडे, गायत्री मोराडे, प्रियंका रणजित मोकाट, मानसी चंद्रात्रे, स्नेहल साळुंके, संगीता चंद्रात्रे, वर्षा पवार, आशा शिरसाट, मनीषा जाधव, सुमन बबन मोकाट आदी महिलाही उपस्थित होत्या. म्हसरूळ परिसरातील नागरिकांसाठी रस्ते, लाईट, पाण्याची सुविधा उपलब्ध नसल्याने संतप्त नागरिकांनी महानगरपालिका आयुक्तांना निवेदनही दिले, मात्र या निवेदनाची दखल घेण्यात आलेली नाही. येणाऱ्या आठ दिवसामध्ये महानगरपालिकेकडून रस्ता, लाईट आणि पाण्याची व्यवस्था न केल्यास म्हसरूळ परिसरातील मोराडेनगर वासियांनी उपोषणाचाही इशारा दिलाय. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक आंभोरे, नाशिक.